मायाक्का देवी आणि बाळूमामांचा साक्षात चमत्कार जर तुम्हाला बघायचा असेल तर ह्या आजींच्या रानामध्ये तो आहे. मित्रांनो, विषय तुम्हाला असं सांगतो की यांनी 20 वर्षापूर्वी यांच्याकडे बाळूमामाची मेंढरं आली होती. त्यावेळी जो बाळूमामाच्या पालखीचा जो टाक आहे तो इथंच अडकला होता किंवा राहिला होता, तो त्यांनी जाऊन दिला. परंतु त्यानंतर यांना असा अनुभव आला की यांच्या घरामध्ये साप वगैरे निघण्याचं प्रमाण वाढले. त्यानंतर मग यांना थोडं थोडं लोकांनी समजावून सांगितल्यानंतर लोकांच्या यांच्या शेजारपाजारांच्या स्वप्नात येऊन बाळूमामा असतील, देवी असेल सांगायला लागली की आम्ही साक्षात आम्ही इथं अवतरलोय, तुम्ही का बाकीचं देवदेव करत बसताय, बाहेर जात बसताय. असा हा सगळा विषय आहे, तासगावच्या जवळच आहे. व्हिडिओ तुम्ही फक्त शेवटपर्यंत बघा, पूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. हा चमत्कार बघून मात्र तुमचे होशच उडणार आहेत. या आजींनी यांच्या रानामध्ये ना छोटंसं मायाक्का देवी आणि बाळूमामाला दगडाच्या रूपात पूजायला चालू केलं होतं. तो दगड लिटरली रोज आकार घेतोय आणि वाढतोय. मामांचा आणि मायाक्का देवींचा हा विषय नक्की बघा.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सद्गुरू संत श्री बाळूमामा यांचा साक्षात चमत्कार मी तुम्हाला एक दाखवतोय बरं का. तासगाव शहराच्या आसपासचा हा विषय आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे बऱ्याच वर्षांपूर्वी मेंढर बाळूमामाची त्यांच्याकडे आली होती. तिथून पुढे काय झालं आणि कसा हा बाळूमामाचा चमत्कार आहे सगळ्यांना सांगा.
पहिलं लय 20 वर्षाच्या माग लय झालेलं होतं.
होय.
हा, ते आता सत्य पुढं आलं.
बर, काय झालं होतं तिथं?
इथं मेंढर आलती बाळूमामा. आमचं इथं शेतबीत काही बागा नव्हत्या.
हा.
मग हे होतं कोरडभाव सगळं होतं.
हा.
आणि इथं मेंढर आलती.
हा.
मेंढर जाताना टाकत विसरला होता इथं.
हा.
ती दुसरीकडे गेली.
हा.
मग टाक नेऊन दिला आम्ही तो.
हा.
पण ती पुन्हा 5-6 वर्ष घेणारच नाही.
हा.
मग साप लांबड ह्याच्यापेक्षा मोठं मोठं प्रत्येक जण गारुडे आणून सगळ्या तासगावात माहित आहे.
हा.
गारुडी धरणारी पुंगीवाली किती जर धरलं तर घावत नव्हतं साप मारायला.
बर.
रोज साप घरात, दारात, शेतात, भांगलणीत, वट्यात कुठं पाहिजे तिथं 2 वर्षे साप या सगळ्या शेजापाजारांनी मारलं. लय मारलं, 4-4 दिवसातनं मारलं.
बर. हा.
तरी पण नाही. पुन्हा सगळी म्हणली तुम्ही हे घर सोडून जावा, इतक्या घरात साप, हातरुणात साप, मोठं असं मोठं लज्जाच्या लज्जा डबल आणि जुळी होयाची, लांब वर जायची नापटायची.
हा. बर. हा.
बैल होती आमची, बैला त्या ह्यातनं पण आवतातनं पण उभा राहायची आडवी.
हा.
पुन्हा एक जणाला विचारलं तर ती म्हणली आमचं सत्य बाळू मामा तिथं खरा आहे,
बर.
इथनं गेला नाही तुम्ही विसरलाय म्हणली.
बर. हा.
मग एवढा एवढाच खडा, इथं सगळं वाळूच ढिगार होता आमचं, पहिला वाळू झाला.
होय.
मायाक्का एवढी होती, आता साडी नेसते.
होय.
आता हा 20-25 वर्ष झाली की आता.
होय.
आणि त्यापासून आम्हाला भरपूर फरक पडत पण गेलाय.
जिथेही सगळं घडले त्याच ठिकाणी मी आजींना घेऊन चाललोय. तुम्हाला पण सगळा विषय दाखवतो. चॅनलला फॉलो करून ठेवा. इतर ठिकाणी या पोचायचं कसं ही सगळी माहिती सांगणार आहे.
तर ह्या आजी आजोबांनी मला आता जस्ट काय सांगितलं माहिती आहे का, की एके काळी यांच्याकडे बाळूमामाची मेंढरं आली होती, बरोबर ना?
हो.
त्यावेळी ह्यांच्या रानात ती होती. तिथून पुढे काय झालं सांगा आजी, तुम्ही थोडं सांगा यांना.
तिथे गेली.
पहिल्यांदा.
त्यातनं उठून, तिथनं उठून गेली. मग आम्हाला एक टाक गावला आणि 2 रुपये ठोकळा गावला. आम्ही नेऊन दिला तर ती म्हटलं, पुजारी म्हटलं आमच्यात कधीच राहत नाही म्हटलं आयुष्यात, ती राहायला कसा काय, तुमच्यात देव गेला नाही म्हटलं.
तरी आमच्या लक्षातच नाही, 5-6 वर्ष लक्षात नव्हतं. आणि नंतर परत मग ती साप निघायला लागल्यानंतर मग असं जाणत्याला विचारून ती म्हणला जाण.
मारून मारून वैताग झाला.
म्हणजे साप लय प्रमाणात निघाला लागले.
लय म्हणजे दिवसातनं.
लय माझी बायला पायात नासू इटोळ घालून.
बर.
अवतार पाठीमागं मी अवतार असायचा.
इतकं साप की सगळी शेजारी माझं पाजारी सगळी मारायला कटाळली, मारायला येणार नाही म्हणले आम्ही.
आता घर सोडून जावा तुम्ही.
घर सोडून जावा म्हणतो ते आम्हाला.
आणि शेवटी म्हणली की आता ह्याच्यावर काय उपाय नाही, घर सोडून जावा.
जावा.
हा.
तरी सुद्धा पुन्हा आम्ही जामकराला विचारलं, ती म्हणले बाळूमामा आहे म्हणल्यावर आम्ही तो खडा ठेवला. 1-2 वर्ष आमचं आम्ही घरी पूजा केली.
बर.
नंतर त्याचा ती स्वतः जाऊन भक्तासनी भेटून इकडं माणसं यायची पुन्हा.
हा, म्हणजे तुम्हाला एवढं काय त्याची आयडिया नव्हती, पण आजूबाजूच्या लोकांच्या स्वप्नात येणं ही त्यांना अनुभव यायला लागले.
अनुभव यायला ती यायला लागली स्वतः इकडं कुठं आहे म्हणून. नंतर मग आम्ही ती छोटस एक मंदिर बांधलं.
छोटस मंदिर आता तुम्ही तिथं बांधले.
बांधले, हा.
म्हणजे तुम्ही ज्यावेळी ठेवलं होतं तुम्ही त्यावेळी त्याचे एवढ्याच फक्त ते ठेवला होता, तुम्हाला चांगलं आठवते.
छोटा होता. छोटा होता. हॉलच बारका. होय. 20 वर्ष होत आलं.
आणि त्याचं आता रूपांतर आपण जसं दाखवलं यांना तसं म्हणजे त्याला पूर्ण त्याचा आकार ते रूपातच यायला लागले.
हा. आकारच यायला रूपच यायला लागले.
आणि ह्याचा अनुभव तुमचं सांगायचं म्हणला तर काय वाटतंय तुम्हाला?
भरपूर आम्हाला आलाय, सगळा अनुभव आलाय आम्हाला.
बर, म्हणजे ह्याच्यात असं कुठलं नाही की बाबा माणसाने यावं, आपलं कुठलं ह्याच्यात काय आपली काय अपेक्षा नाही, लोकांना पावतोय.
हा हा हा. बस तुम्ही देवाला करा नाही करा, तुम्ही काय असेल ती स्वतः बोलून काय ते तुम्ही करा, आम्हाला पण आम्ही भक्त आहे, आम्हाला काय कळत नाही सांगा.
आणि आमच्या भक्तीनं बाळूमामा आमच्या रानात आलाय, बरोबर.
आलाय, आमच्या भक्तीनं आलाय. आम्ही एकही रुपयाची कुणाची अपेक्षा अजूनही करत नाही. आणि प्रसादात घालाय प्रत्येक जण मी देऊ का मी देऊ का, सगळेजण प्रसादाला मदत करते करते सगळं
करते त्यांच्या श्रद्धेपोटी.
डबं देतात तेलाचं काय साखर ही सगळं पाक देतात.
सगळं देते. तुम्ही प्रसाद घालायची तारीख एवढी ठरू दे, तारीख ठरलं म्हटलं की येऊन मनान पडतंय.
देतात.
पहिल्यांदा देतील, कारण त्यांना अनुभवच असा आलेला आहे बाळूमामांचा.
अनुभव आहे. हा हा.
बऱ्याच भक्त त्यांचं काय असेल ते नवस इच्छा आहे.
सगळं
रविवारी ही कधी येते तरी जास्त यायचं प्रमाण?
रविवारी आमुषा.
आमुषा आणि रविवार.
आमुषा आणि रविवारीला जास्त यायचं प्रमाण आहे लोकांचा.
रविवारी. जास्त
म्हणजे एक वेळा आदमापूरला जायला जमलं नाही जमलं राहिलं तरी इथे ती
इथं येते,
येतात.
येणार.
होय.
स्वतःच काय असेल ते बोलणार, फळ ठेवणार, नारळ ठेवणार, पूर्ण झाल्यावर काय असेल ते बोललेलं देवाला पूर्ण करणार.
हा. अभिषेक करणार जास्त करून. अभिषेक.
आता ती घंटी घातल्या नाही मोठी, ती खाली एक बाई आहे, ती म्हटली माया गाईला खोंड होऊन देईल, खोंड होऊन देईल म्हणून सांगितलं आणि खोंड झाला, तिने घंटी आणून घातली.
तिनं
मोठी घंटी, 5 पाड्या होत्या पहिल्या, म्हणून ती खोंड होऊ दे म्हटल्यावर खोंड झाल्यावर ती घंटी आणून घातली मागच्या वर्षी.
पहिल्यांदा तिला 5 पाड्या झाल्या, त्यानंतर तिने येऊन बोलली आणि सहावं खोंड झाल्यावर तिने घंटी देवाला असं हे आपलं छोटस मंदिर चालू आहे, देवावरची श्रद्धा चालू आहे.
5 पाड्या होत्या. बोलली. हा. खोंड झाला, घातली. मंदिर चालू. श्रद्धा.
आणि तासगाव पासून किती किलोमीटर असेल तरी?
1.5 किलोमीटर आहे.
1.5 किलोमीटर आहे, बरोबर का?
हो. 1.5 किलोमीटर आहे.
बर. पत्ता इथला सांगायचं म्हणलं तर निमणीच म्हणायचं ना.
तुम्हाला मुलग्याचं हे देतो, कार्ड देतो.
बरोबर, कार्ड आणा की. तर आजीला विचारा, आजी इथं जे लोक येतात का नाही त्यांचं काय म्हणणं असते याबद्दल बाबा लोकांचं, की बाबा हा आम्हाला असा अनुभव आला, तुम्हाला तर सांगतच असतील.
होय की, आम्हाला हे असं असं झालंय, आम्ही आमकं आमकं करणार आहे. आम्हाला आदल्या दिवशी फोन येते, तुम्ही तिथं थांबा, तेच आपल्या देवाचा अभिषेक करायचा, साडी कपडे घालायची, सगळं करतो मग.
होय.
होय.
बर बर, तुम्हाला डायरेक्ट फोनच येते तुम्हाला?
हो, फोनच येते त्यांचं. आमच्याकडे नंबर सगळ्यांनी घेऊन गेले ती जाताना. मग या संध्या आदल्या दिवशी फोन करते, उद्या आम्ही अभिषेक करणार आहे.
बर बर बर, तसं तुम्ही त्यांचं हे करताय.
थांबतोय.
बरोबर.
हा, अभिषेक येऊन करतो मग आम्ही इथं, ते असते तेच करताना.
मग तुम्ही आदमापूरला जाताय?
होय.
जाताय?
होय.
बर बर, तुमच्या पण स्वप्नात ही बरेच अनुभव आले असतील.
येते ते, नाहीच नाही, जातो आम्ही आदमापूरला जातो, लोकरवाडीला जातो. आम्हाला त्या बाळूमामाचा नादच लागलाय आता. कुठं बाळूमामा असेल म्हटलं की तिकडे पळतोच मग.
हा, म्हणजे तुमच्या बरोबर ती घडलं तसं म्हणून ती तुम्हाला आवड झाली, बरोबर का?
आवड आहे आता. हो.
म्हणजे सुरुवातीला असं नव्हतं की आम्हाला पाहिजेच बाळूमामा, असं नाही?
नाही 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 नाही, ह्या सगळ्या जनतेनं इथनं दुसरीकडे गेला खाली, इकडून अशा गाड्या आल्या होत्या. आमचं ही घर नव्हतं, मागं कोपाट होतं, छप्पार होतं. इथं बेदाण्याला आम्ही सगळं आणलं होतं.
गाडीत जाय ना पुढं, ब्रेक दाबला काचा दिवशी गाडीत जाय ना पुढं.
इथंच गाडी थांबली. अशी वळूनच उभ्या ना, मंदिराची बारकं बारकं टाक असतात का नाही, त्यांची गाडी थांबली.
हा.
इथं थांबल्याबरोबर यांनी म्हटलं, अगं बघ की गाडी थांबल्या बाळूमामा. मी म्हटलं कुठला बाळूमामा असो तिकडे, म्हटलं आपलं काम आहे ते. तरी सुद्धा मी एक नारळ अगरबत्ती घेतली, धरा फोडा म्हटलं. नाही म्हटलं, इथं गाडी थांबल्या, त्या कारणाने तुम्ही आज जीव खाली आरतीला या. मी आरतीला गेलीच नाही राग राग.
हा.
मग ह्याच लावून दिलं. ह्यांनी जाऊन आरतीच आलं. उद्या सकाळच्या आरतीला त्यांनी कवल लावला कुठं जायचं म्हणून, तर हिथंच सांगितलं त्याने.
बर बर, तिथं कौल लावलं.
खाली तिकडं कवल लावला खालच्या मळ्यात, अजून 1.5 किलोमीटर खाली मळा आहे.
हा. बर हा.
हिथं जाणार आहे म्हणून कवल लावला.
बर बर.
कवल लावल्यावर ना परत मी म्हटलं नको, मला बाळूमामा घ्यायचा नाही. नाही म्हणून ह्या 1000 माणसात मी उभा राहील ती एकटी नाही म्हणून.
बर.
तरी शेवटी आमचं दीर जावा सगळ्या म्हणल्या, तुम्ही का नाही म्हणताय? नकोच म्हटलं, कशाला द्यावं आपल्याला पाहिजे ती, नकोच, देवच नको आहे मला.
बर.
मग पुन्हा मग म्या पुन्हा इथलं ह्या शेजारी म्हणला, तो आता वारला, वर्ष झालं. म्हणला वहिनी तुमच्याकडे खर्चाकडे काय नाही का, भाऊला लावून द्या, मी सगळं मटेरियल देतो, 2000 तुमच्यापाशी घ्या.
आणि आपण देवदेव आणूया का म्हणलं, माझी 50 माणसं आहे ती घरात म्हणलं.
बरोबर.
आणि तुमच्या शेजाऱ्याकडं आज घेतलं, मी उद्या काय करू? मी घेत नाही म्हणलं. म्हणल्यानंतर मग पुन्हा तो गेला, तर आमच्या गावातलं 3 धीर आलं, मळ्यातनं 2 धीर आलं. तुम्ही का वहिनी नाही म्हणताय, चला होय म्हणून या आणि देव आणूया.
बर.
आपोआप त्यानं गोळा केली.
तेच की म्हणजे देवालाच इथे यायचं होतं.
देवाला यायचं होतं म्हणून आम्ही नाहीच म्हणून बसलो होती. सगळी आरतीला जेवढे आलेली माणसं सगळी नाव ठेवत होती, का नाही म्हणतेस, नाही एवढं नको एवढं खरं. तर सकाळ उठून त्यानं कवल दिलाच, इथंच येणार आहे ना.
इथंच येणार आहे म्हणून. आणि त्याचं तुम्हाला सत्य उशिरा तुमच्या पुढं आलं,
पुढं 5-6 वर्षानंतर आलं सत्य.
5-6 वर्षानंतर आलं ते आकार पण घ्यायला आता सध्या चालू आहे ती.
चालू आहे ते. हा,
साक्षात काय म्हणायचं चमत्कार आपल्याला आता सध्या जे आपण म्हणतोय का ना विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा आपण म्हणतोय तसं, पण ते सध्या तुमच्या समोर ते तयार झालेलं आहे रूप
तयार झाला. एवढासा बॉल सारखा होता, इथंच वाळूचं ढिगार आमचं होतं.
इथंच गावात
इथंच घेतला दोंडा आणि ठेवला, इकडे एक इट, इकडे एक इट आणि वर एक इट. त्यावर 2 वर्ष पूजा केली आम्ही.
पारायण चालू केलं इथं आम्ही.
तेवढ्या.
पारायण केलं तर चालू, 2 वर्ष पूजा केली.
बर.
पुन्हा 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 सगळं माजूर व्हायला लागलं,
लोकांना माहित व्हायला लागलं ना, अनुभव यायला लागलं.
अनुभव यायला लागलं, मग सगळी यायला लागली. मग आता ह्या 5, 7, 10 वर्षात तर भरपूर लोक आहेत, लय लोक येतात.
असं देव तुमच्या. बर.
कोणाला डोळ्याला दिसाय कमी आले, दिसत नाही, नवाच बोललो होते.
डोळं घालते ती,
पुन्हा घंटी घालतो म्हणते ती, मग ते बारक्या घंट्या ते घातलेले आहेत सगळ्या.
सगळ्या घातलेलं आहे.
हो.
सगळ्यांनी घातलेले आहेत.
आपण कोणाला काय सांगितलेलं नाही काय,
नाही नाही नाही.
नाही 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 नाही, आपल्याला ज्ञान असं सांगायसारखं नाही. आमची भक्ती
भक्तीपोटी ते आलेला आहे.
आलेलं आहे, आमच्या भक्तीपोटी तो आलेला आहे.
म्हणजे नको म्हणण्यापासनं ते आता बाळूमामाशिवाय सुचत नाही इथपर्यंतचा तुमचा प्रवास झालेला आहे.
सुरू प्रवास झालाय. हा, झालेला आहे,
बरोबर आहे ना? म्हणजे बाळूमामाचीच ताकद आहे, ते या भक्तीमध्येच एवढी ताकद आहे.
ताकद आहे. हा, नको म्हणजे हजार खाल्ल्या मळ्यात होती तर किती तर ह्यांना सांगितलं, आम्ही गेलो नाही एवढं खरं. आमच्या 5-7 जण जावा जावा आहेत, दोघी सासू आहेत, त्या धीर साथ आहेत, सगळ्यांनी मिनत्या केल्या, नाही म्हणलं देवच नको आहे आम्हाला. शेवटी पुन्हा गावातनं सगळी जणी आली, इथं माझी मूर्ती घातली, समजूत काढली, आणूया म्हणून, मग आणला देव.
हा
पुन्हा पुरी फोनवर कळाल्यावर ना म्हणल्या, काकी आम्ही महिना महिना आम्ही त्यासनी कार्ड देतोय तर येत नाही, तुमच्या मागं लागले तर तुम्ही काय घेत नाही,
हा, त्यांना पाहिजे असून कोणाला मिळालं नाही.
मिळत नाही. आम्ही महिना महिना आम्ही कार्ड घेतोय त्यांच्याकडं.
खाल्ले म्हटले की भाऊ ते आमचे खाली तकडी दिली.
<clears throat>
नाही नाही, आम्हाला कवल इकडे दिला.
तिकडं दिलंय, इकडंच आली ती.
देवाचा कॉल
तेव्हापासून अनुभव आहे सगळ्या लोकांना, कुणालाही विचारा तासगावात लय लोकांनी अनुभव आहे ते.
म्हणजे अशा पद्धतीने एक हा भक्ती.
पण आमची भक्ती, आम्ही दोन गोष्टी आलोय तुम्हाला हे सांगावं असं आम्हाला येत नाही.
बरोबर.
फक्त तुमची मनात काय आहे तिथं पाया पडा, तुम्हाला अनुभव आला तुमचं तुम्ही नाही बघताय
म्हणजे आम्ही पुजारी नाही, आम्ही भक्त आहे, भक्त आहे.
हम्म.
बघताय
भक्तापोटी आम्हाला असं झालेलं आहे, तुम्ही बघा तुमचं काय होतंय तुम्ही ठरवा.
तुम्ही ठरवा.
हम्म.
आम्ही स्वतः असं काय मनानं कुणाला आलंय की तू एवढं घाल तू एवढं कर, नाही नाही.
बरोबर आहे? अजिबात नाही.
20-25 वर्ष होत आले, अजिबात नाही.
तुमचं नाव सांगा आता सगळ्यांना.
नंदा परसराम शिंदे.
शिंदे. तुमचं ही रान किती आहे?
5 एकर.
5 एकर आहे. मग आता काय म्हणताय, आता मंदिर आता आपलं आहे ते छोटस आहे मामांचं आपलं.
होय.
काय तुम्हाला वाटते, काय करायचं पुढं?
जर मोठं झालं तर झालं.
झालं तर झालं.
झालं, होय.
त्याच्या ताकदीनं.
करायचं ताकदीनं.
आणि आपली भक्तीनं काय होईल ते होईल, बरोबर ना?
भक्ती. होईल ते होईल. होईल ते होईल. आताच म्हणतो तर पाच सहा झाड पोरं म्हणतो ती काढा आणि पुढं पत्र मारूया.
पत्रे शेड मारूया.
माणसं बसायला तिथं सावली नाही. मग आता जिथे म्हणले जरा बाग आहे, आता 2 वर्षांनी बाग काढायचीच आहे. मग तुम्हाला काय पसरायची पसरा.
बर बर.
असं झालं परत. काय त्याच्या पुरतं गुंठा 2 गुंठा सगळा असा वावर सोडणारच आहे आम्ही पुन्हा, पण बाग आहे म्हणून थटले.
बर बर. म्हणजे करायचंच आहे आपल्याला, भक्ती शेवटपर्यंत करायची.
करायचंच, करायचं, करायचं करायचं. आणि आपण जी बोलल ती होतच हो.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे.
हा, जिथे आपल्याला हाकेला उभा राहतोच तो, त्याच्यामुळे काही नाही.
कसलाही नवस असू दे, इच्छा असू दे किंवा काय अडचण असू दे, पूर्ण होणार.
अडचण असू दे, पूर्ण होतेच.
आतापर्यंत जेवढं, आता ह्याला 20 वर्ष झाली ना या गोष्टीला?
होय. होय.
पहिल्यांदा तुम्हाला वाटलं की काय आपलं करावं म्हणून करावं?
करावं म्हणजे आम्ही नुसता दगड ठेवून आपलं.
दगड ठेवल्यानंतर मग तुम्हाला ते मोठा होतोय किंवा आकार बदलतोय ही कधी लक्षात आलं?
पुन्हा 5-6 वर्षानं चांगलं.
पुन्हा बदलत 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 गेला.
पुन्हा 5-6 वर्षानं बदललं आणि जी ती माणसं यायला लागली पुन्हा उचलून भेटायला लागली.
ती उचलून घेऊन हे करायला लागले.
म्हणून आम्ही ती कट्टा करून त्यातच घातलं.
म्हणून ती मंदिर एक केलं बे.
हा.
म्हणजे ती माणसं येऊन मामाला उचलून
उचलून अशी भेटायला लागली सगळी जणी.
भेटायला लागले.
त्यांना अनुभवच असं यायला लागलं ना.
हा, भेटताना मग ती म्हणले कोणाच्या हाताला नको, काय नको, आपलं आपण इथं फिट करूया म्हणले.
आपलं फिटच करूया.
मग फिट केलं. ती फिट केल्यामुळे ते आकार
ती साडी नेसल्या मायाक्का एवढाच भांडा होता.
एवढाच होता.
हा.
कोण ठेवला होता, तुम्ही का तुम्ही?
आम्ही दोघांनी.
आम्ही
दोघांनी मिळून ठेवला होता.
आणि बायका होते शेजारी.
बायका होत्या.
सगळ्या बघणाऱ्या सगळ्या.
बघणाऱ्या सगळ्या, त्यांनीच सगळं ठेवूया करूया सगळ्यांनी सहकुशीनं.
सकुशीनं.
सहकुशीनं सगळ्यांच्या. आम्ही दोघंच, मी दोघंच नाही, ह्या सगळ्या शेजारच्या बायका.
हा, म्हणजे दोघालाच नाही, कुणाला पण इथे विचारा.
विचारा.
ठेवताना केवढं होतं, काय होतं सगळं.
केवढा होता, हा, हा, सगळं सगळं विचारा.
आणि ते झालं. त्यामुळे ही शेजारी पाजारी इथे सगळी येत असतील.
सगळी सगळी येतात कोण आणि
आता शेजा पाजारीच विचारायला परसात गाव घालताय म्हणून.
आमच्या अडचण म्हणून जरा थांबवलंय, पण सारखं त्यांची घाई. आणि मग एकदा तारीख ठरली की मनानं सगळे आणून टाकते. तुमचं लिस्ट काढा. त्या लिस्टीप्रमाणे सगळं आणून टाकते. वव्या असते त्या, पुन्हा भजन असतंय, सवासणी असते ते मायाक्काच्या, सगळं इथंच सगळं.
तुम्हाला म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा कल्पनाच नव्हती की स्वतः साक्षात बाळूमामा येत आहेत, पण तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्या स्वप्नात येऊन स्वतः बाळूमामाने हे सांगितलं की स्वतः मी इथं साक्षात आहे.
साक्षात आहे.
आदमापूरला तुम्हाला जायचं जमत नसेल किंवा तुम्ही नाही गेला तरी इथं मात्र येऊन तुमची काय असेल ती नवसपूर्ती करा, बरोबर ना?
हा हा हो, बरोबर आहे.
म्हणजे असं लोकांना सांगितलं, मग तुमच्या लक्षात आलं.
त्याला आमच्याला आम्हाला सगळ्या शेजाऱ्यांनी म्हणली, सगळी बोलली, तुम्ही इथं बसवा. आम्ही म्हणायची नाही, आमच्यात माणूस जास्त आहे.
मला काही नको आहे देव म्हटल्यावर तरी तरी सुद्धा आमच्या ते जनावर आजारी पडायचं, माणसं आजारी पडायची, असं चालू झालं. आणि साप म्हणजे ह्याकडंच ना त्याकडला सापच सगळं. त्याच्यामुळे लक्षात आलं, सगळी म्हणली ठेवा मंदिर करूया. सगळी साथ देते ती, पूर्ण तासगाव सगळी येते.
त्यावेळी तुमच्या लक्षात आलं की बाबा ही स्वतः साक्षात बाळुमामा आणि तुम्ही ठेवताना अक्षरशः म्हणजे एवढंच.
हा.
आता सध्या केवढी आहे ती उंची? हे खालीपर्यंत आहे का?
होय, खालीपर्यंतच आहे की. आता ते काय करायला लागल्या, बायका आल्या का नाही ते गळ्यात पडून भेटायला लागल्या. म्हणून आम्ही त्याला हे केलं.
बर.
अबा इथनं चालू आहे. हो काही बिंबी बिंबी तयार व्हायला लागले. हो काही, हो काही इथं हे सगळं इकडं बाजूला, ह्या बाजूला.
ही पहिल्यांदा ठेवताना केवढा ठेवला होता?
हे एवढा खडा होता, बॉल बरा बारका.
आता एवढा झाले.
हा, आता एवढा झाला.
मग तुमच्या कधी लक्षात आलं असं व्हायला लागले ते?
2, 5-6 वर्षानं. लय अनुभव म्हणजे ह्यो अगदी जागृत म्हणजे जागृतच आहे. हे काय इकडं निघालाय मांडी घालून बसल्यावर, हे असा ह्यो इकडं असा निघाला, हे काय हे इकडं, ह्यो इकडं निघालाय असा, आणि हे पुढं मांडी घातल्यावाने, आणि हे इथं बिंबी व्हायला लागल्यावर, आणि हे वर शिखर चालल्यावाने, हे काय असं. आणि ही मायाक्का पण तशीच आहे, एवढीच ठेवली होती ती एवढी उंच झाली.
ती पण ठेवताना एवढीच ठेवलीत ना?
छोटी एक म्हणजे एवढं सकट मंदिर नव्हतं, असं होतं. मला सांगितल्यावर इथं बांधायला इकडे एक ईट आणि इकडे एक ईट ठेवली, त्याच्या खाली नुसता एवढा एवढा बारका धोंडा पुजत होतो. ती गावात कुणाच्या कुणाच्या स्वप्नात जाऊन सांगायला लागला, म्हणला मी जागृत तिथं आहे. मग सगळे विचारत विचारत यायला लागली, इथं बाळूमामाचं मंदिर कुठं आहे. मग आम्ही घरात कुणाला सांगितलंच नाही. मी कुणाला पटतंय कुणाला नाही, आमच्यात 50 माणूस आहे आता.
बरोबर.
<clears throat> मग कुणाला पटतंय म्हणून आम्ही एवढं एवढं इकडे एक ईट, इकडे एक ईट आणि पुढं वर एक ईट, आणि त्याच्या खाली आपलं प्रत्येक रविवारी आमोशा पाणी घालायचं. मग ती माणसं जशी यायला लागली तशी या नानाने ना दत्तानं आमच्या मुलानं एवढं मंदिर बांधलं.
तर ही असा आज जे आपण साक्षात चमत्कार बघितला तो या शिंदे यांच्या रानामध्ये तासगावच्या जवळ आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यातनं कुठलीही अपेक्षा नाही किंवा काय नाही, आल्याला फक्त अनुभव तुम्हाला सांगितलेला आहे. तुम्हाला पण हा अनुभव घ्यायचा असेल तर मी खाली यांच्या घरातल्या व्यक्तींचा नंबर तर देतोय, तुम्ही फोन करून असं करू नका की काय खरं आहे ते, असं नाही. तुम्ही स्वतः इथे या, हे आजी आजोबा तुम्हाला इथे भेटतील, स्वतः इथं बघा, डोळ्याने प्रत्यक्ष अनुभव घ्या, त्यानंतर ठरवा की हे खरं आहे खोटं आहे हे तुम्ही ठरवा. कारण देव नाही हीच जर तुम्हाला शोधायला जायचं असलं तर देव तुम्हाला मिळणार पण नाही आणि दिसणार पण नाही. काही जरी झालं त्याची प्रचितीच तुम्हाला येणार नाही. परंतु तुम्हाला काहीतरी आहे किंवा असू शकते आणि आपण जर पॉझिटिव्ह त्याबद्दल विचार करत असेल तर मात्र तुम्हाला नक्कीच बाळूमामा दर्शन मिळणारच आहे. त्यामुळं जसं सांगितलं तसं नंबर देतोय. या व्यतिरिक्त जर तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब मात्र नक्की करा.